सर्वांना ख्रिस्त सलाम. आज आपण ज्या वचनावरती मनन आणि चिंतन करणार आहोत ते वचन आहे हग्गय याचा दुसरा अध्याय त्याचं 23 वचन. हग्गय दुसरा अध्याय त्याचं 23 वचन. यामध्ये प्रभू परमेश्वराचं वचन सांगतं, सेनाधीश परमेश्वर जरुबाबेल याला म्हणतो, माझ्या सेवका, मी तुला घेऊन मुद्रेच्या अंगठीसारखे करीन, कारण मी तुला निवडले आहे. प्रभू परमेश्वर असं हग्गय 2:23 मध्ये याकरिता म्हणत आहे, कारण की तो यामधून तीन गोष्टी सांगू इच्छितो. त्या तीन गोष्टी मी आपल्या समोर ठेवू इच्छितो. त्या तीन गोष्टी म्हणजे मी तुला निवडलं आहे. ज्यावेळेस आपण कुठली गोष्ट निवडतो ती गोष्ट चांगली असते, आपण चांगलं ते निवडून घेतो. जर आपण भाजी घेण्यासाठी गेलो, फळं घेण्यासाठी गेलो, तर आपण काय करतो, जे चांगले चांगले आहेत ते निवडून आपण ते आपल्याला घेत असतो. आपल्याला चांगल्या अशा गोष्टी आपण काय करत असतो, निवडून घेत असतो. प्रभू परमेश्वर म्हणत आहे, जरुबाबेल तू माझा सेवक आहे, मी तुला घेऊन मुद्रेच्या अंगठीसारखी करीन, कारण की मी तुला निवडला आहे. म्हणजेच प्रभू परमेश्वराच्या दृष्टीने जरुबाबेल हा खास आहे, त्याचा सेवक आहे आणि त्याचा सेवक असल्या कारणाने तू खास आहे, चांगला आहे आणि म्हणून मी तुला निवडला आहे. ही पहिली गोष्ट, मी तुला निवडला आहे. आपण देखील देवाच्या नजरेमध्ये जर चांगलं झालो, सेवा केल्याने आपण चांगलं होऊ शकतो आणि जर आपण चांगलं झालो तर देवबाप आपल्याला काय करतो, निवडतो. काय करतो, तो निवडतो, सिलेक्ट करतो. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. हीच पहिली गोष्ट मी आपल्या समोर ठेवत आहे. सेनाधीश परमेश्वर स्वतः म्हणत आहे, मी तुला निवडले आहे. यामध्ये दुसरी गोष्ट ही आहे, तो म्हणत आहे मी तुला घेऊन मुद्रेच्या अंगठीसारखे करेन. मुद्रेच्या अंगठीसारखे म्हणजे फक्त अंगठी नाही, तर त्यावरती छाप जी असते त्याला मुद्रा म्हटलं जातं. मुद्रा ही राजाच्या अंगठीवरती असायची. मुद्रेच्या अंगठीसारखी करीन कारण की ती एक प्रकारचा स्टॅम्प दर्शवायची. मुद्रा म्हणजे मुळात स्टॅम्पच असं मी आपल्याला सांगू इच्छितो. म्हणजे मी तुला विशिष्ट ओळख देईल, मी तुला विशिष्ट ओळख देईल. अंगठीसारखी अंगठी नाही तर मुद्रेच्या अंगठीसारखे करेन, म्हणजे तुझी एक विशिष्ट ओळख असेल. आणि आपण देवामध्ये राहिलो, देवामध्ये वाढत राहिलो तर निश्चित अर्थाने परमेश्वरच आपली ओळख होतो, परमेश्वर आपली ओळख होतो. आणि म्हणून देवामध्ये राहण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, जेणेकरून आपल्यामधून ख्रिस्त हा झळकला पाहिजे, आपल्यामधून परमेश्वर हा झळकला पाहिजे. आणि मग देवबाप आपल्याला देखील म्हणेल की मी तुला निवडले आहे, मी तुला निवडतो, असे शब्द सेनाधीश परमेश्वराचे आपल्यासाठी निघतील. म्हणजेच ह्या दुसरा मुद्दा स्पष्ट करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रभू परमेश्वर जरुबाबेल जो की त्याचा सेवक होता त्याला म्हणत आहे, मी तुला निरर्थक ठरवणार नाही, मी तुझा उपयोग करेल. मी तुला निरर्थक ठरवणार नाही, मी तुझा उपयोग करेल. आणि तिसरी गोष्ट मी ही सांगू इच्छितो, या शब्दांमधून प्रभू परमेश्वर त्याला प्रोत्साहन देत आहे, प्रभू परमेश्वर त्याला एनकरेज करत आहे, प्रभू परमेश्वर त्याला धीर देत आहे.
जरुबाबेल माझ्या सेवका, मी तुला घेऊन मुद्रेच्या अंगठीसारखे करीन, कारण मी तुला निवडले आहे. आणि सेनाधीश परमेश्वर स्वतः म्हणत आहे. सेनाधीश परमेश्वराचे आपल्यासाठी देखील असे शब्द येण्यासाठी आपण खरोखर त्याला आवडणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजे, जेणेकरून त्याच्या नजरेमध्ये आपण उत्तम असे, चांगले असे निश्चित अर्थाने भरू. आणि जर आपण त्याच्या नजरेमध्ये चांगले असे भरलो तर आपल्यासाठी देखील हे विशेष शब्द यहोवा परमेश्वर उद्गारल्या वाचून राहणार नाही. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो.